नमस्कार, भारती किचनमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजची रेसिपी आहे दहीपुरी म्हणजेच पाक पुरी रेसिपी. बाऊल घेतलेला आहे. बाऊलमध्ये 2 वाटी मैदा घेतलेला आहे. त्याचबरोबर 1 वाटी रवा घेतलेला आहे. आता आपल्याला चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि 1 चम्मच गरम तेलाचं मोहन घालायचं आहे. तेलाचं मोहन गरम असल्यामुळे सुरुवातीला चम्मचने मिक्स करायचं आहे आणि हलके थंड झाल्यानंतर हाताने चांगल्या प्रकारे मिक्स करायचं आहे. पिठामध्ये जर काही गुठळ्या असतील तर मोडून काढायचे आहेत. पीठ एकसारखे तयार झालेले आहे. आता आपल्याला थोडं थोडं दही घालायचं आहे आणि पीठ भिजवून घ्यायचं आहे. आणि आवश्यकतेनुसार जर पाणी लागले तर पाणीसुद्धा घालू शकता. तर इथे पीठ भिजवून झालेलं आहे. आता आपल्याला पिठाच्या गोळ्याला 15 ते 20 मिनिटे रेस्ट करण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आता आपण पाकाची तयारी करूयात. कढईमध्ये 1 वाटी साखर घातलेली आहे आणि 1 वाटी पाणी घातलेलं आहे. चम्मचने सारखं मिक्स करत राहायचं आहे, त्यामुळे साखर लवकर विरघळेल. साखर हळूहळू विरघळायला लागलेली आहे. आणि पाकसुद्धा तयार होत आलेला आहे. 3 ते 4 विलायची घालायची आहेत. गॅस बंद करायचा आहे.
आता आपल्याला पिठाच्या गोळ्यावरती थोडंसं तेल घालायचं आहे. काही सेकंद मळायचं आहे. आणि पिठाचे छोटे छोटे गोळे तयार करायचे आहेत आणि आता आपल्याला पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. पिठाच्या गोळ्याला थोडासा मैदा लावायचा आहे आणि पुरी लाटायची आहे. पुरी लाटून झालेली आहे. चम्मचने छोटे छोटे छिद्र पाडायचे आहेत आणि 3 ते 4 पुऱ्या लाटून घेत आहे. तेल गरम झालेलं आहे की नाही हे चेक करण्यासाठी थोडंसं पीठ टाकून बघितलेलं आहे. तर इथे तेल गरम झालेलं आहे. आता आपण पुरी तळण्यासाठी घालायची आहे. पुरी हलकी प्रेस करत दोन्ही बाजूने तळायची आहे. पुरी आपल्याला फुगवायची नाही, तर या पद्धतीने तळायची आहे. पुरी तळून झालेली आहे, काढून घेत आहे. पुरी तेलामध्ये तळून झाल्यानंतर लगेचच आपल्याला पाकामध्ये घालायची आहे. दोन्ही बाजूंनी पुरी छान पाकामध्ये डीप करायची आहे. काही सेकंद पाकामध्येच ठेवायची आहे. आणि त्यानंतर काढायची आहे. तर अशा पद्धतीने ही पाकपुरी म्हणजेच दहीपुरी तयार झालेली आहे. तर अशाच पद्धतीने सर्व दहीपुरी तयार करून घेत आहे. तुम्हीसुद्धा ही दहीपुरी म्हणजेच पाकपुरी नक्की ट्राय करा. जिलेबीच्या टेस्टची ही पाकपुरी तयार होते. तुम्हालाही ही रेसिपी नक्की आवडेल आणि ही रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.